निवडणुका जवळ आल्या आहेत, निवडणुका अवघ्या 7-8 दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. बट या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जे गावागावात जे वातावरण बघायला मिळतंय ती म्हणजे दोन जे पक्ष आहेत त्यांना ह्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जो फायदा होणार आहे तो तुम्हाला एक त्याचं एक थोडंसं दृश्य आपल्याला जाणवतं ते डोळ्यासमोर. पण ते किती खरं आहे किती खोटं आहे हे विधानसभेच्या निवडणुकांच्या रिझल्टनंतर आपल्याला कळलंच. बट ते जे दृश्य आपल्याला दिसतंय, ते जे मृगजळ आपल्याला डोळ्यासमोर दिसतंय ते काय आहे तर ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade. ते दृश्य असं आहे की विधानसभेमध्ये गावागावात ज्या दोन पक्षांना लोकांकडनं सहानुभूती मिळते, ज्या दोन पक्षांना लोकांकडनं पसंती मिळते, ते दोन पक्ष म्हणजे Uddhav Thackeray यांची शिवसेना म्हणजे उबाठा आणि दुसरं म्हणजे शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी. हे दोन्ही पक्ष असे आहेत की ज्या दोन्ही पक्षांचं मागच्या काही महिन्यांमध्ये त्यांचं विभाजन झालं आणि त्यांच्यातून दोन गटाची निर्मिती झाली. एक गट त्यांच्यातून बाहेर पडून महायुतीसोबत गेला आणि एक गट तसाच महाविकास आघाडीसोबत कायम राहिला. ह्या सगळ्या गोष्टींमागचं जे मेन रिझन आहे ते म्हणजे असं, या पक्षांमध्ये पडलेली फूट आणि त्यानंतर लोकांची या पक्षाच्या जे मुख्य या पक्षाचे दावेदार आहेत म्हणजे ते शरदचंद्र पवार असो किंवा Uddhav Thackeray असो यांच्याप्रती लोकांमध्ये निर्माण झालेली सहानुभूती. तुम्ही जर मराठवाडा आणि आजूबाजूच्या परिसरात गेलं तर तिकडे जर तुम्ही बघितलं तर उबाठा म्हणजे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसाठी लोकांच्या मनात प्रचंड सहानुभूती आणि मराठवाड्यात शिवसेनेची म्हणजे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची जी सीटं आहेत ती निवडून येण्याचे चान्सेस देखील जास्त आहेत. आणि तेच बघितलं तर शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल बोलायचं झालं तर बीड आणि आजूबाजूचा जो प्रदेश आहे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील काही जी सीटं आहेत या सगळ्या गोष्टींवर शरद पवार यांना या सगळ्या गोष्टींमध्ये फायदा होऊ शकतो. ते म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील देखील काही सीट आहेत त्याच्यामध्ये शरद पवार यांना महत्त्वाचा फायदा होऊ शकतो. तो यासाठी की लोकांमध्ये शरद पवार यांच्याबद्दल निर्माण झालेली जी सहानुभूती या सगळ्या गोष्टींमुळे. हा अंदाज कितपत खरा आहे कितपत खोटा आहे, लोकांना जे दिसतंय ते मृगजळ खरं आहे की खोटं आहे हे आपल्याला विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर नक्कीच कळेल. धन्यवाद.